एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
हे गाण माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
हे लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालया. एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
हे फादर हर्मन बाखर, तर त्यांची उद्या म्हणजे बारा ऑक्टोबर ही जयंती दिवस आहे त्यांचा.
पिचलेला इजलेला हो कधी न कुणा कळला.
तर तो जयंती दिवस सुद्धा आम्ही दरवर्षी श्रमदान दिवस म्हणून साजरा करत असतो. योगायोगाने आपण आपली वॉच इंडिया फाउंडेशनची टीम आणि हा श्रमदानाचा दिवस हा जुळून आल्यामुळे मग तो श्रमदानाचा कार्यक्रम आपण आज इथं
तळमळलीस तू करपून हिरवा पदर तुझा जळला.
छळ केला पिढी जात तुझा ग उखडून भमराई, अपराध किती झाले पण आता शरण तुला आई.
या या गावामध्ये घेणार आहोत. तर त्यांच्या स्मरणार्थ थोडंसं आपल्याला बाबांचा म्हणजे एक उजाळा व्हावा त्यासाठी आपण त्यांच्या प्रतिमेचं एक पूजनाचा एक कार्यक्रम घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण श्रमदानाचा परतीन आली जाण जागर झालं.
नाव त्यांचं पाहिलं असेल की त्या फोटोवर नाव लागलेलं आहे देव माणूस. त्यातच सर्व काही येऊन गेलं आहे की साठ वर्ष त्यांनी आपल्या भारतामध्ये झिजवले. भारत हा पारतंत्र्यात होता आणि नेमकीच एकोणावीसशे सत्तेचाळीस साली हा स्वातंत्र्यात आला आणि बाबाही एकोणावीसशे अठ्ठेचाळीस साली आपल्या भारतामध्ये आले. त्यावेळेस परिस्थिती होती आणि ती परिस्थिती.
अ, बिकट परिस्थिती दूर करण्यासाठी बाबांचं काम हे एकदम मोलाचं आहे की समाज विकासासाठी प्रयत्न करत होते, परंतु बाबांचं विशेष मात्र हे इतरांपेक्षा वेगळं आहे. कारण का तर त्यांनी त्यांची नजर ही सर्वसामान्यांकडे गेली. जे गरीब आहेत, जे पीडित आहेत, त्यांचा विकास झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी मी काहीतरी केलं पाहिजे म्हणून बाबांनी जवळपास साठ वर्ष आपल्या भारतामध्ये काढले. त्यांचं थोडेसे दोन तीन उदाहरणं मी तुम्हाला
माती छिन्न तुझ्या देहाची ही चाळण उरली आता हाती.
उपरतीन आली जाण जागर झालं या, एकजुटीन पेटल रान तुफान आलं या. हे काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या.
एकजुटीनं पेटल रान तुफान आलं.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या.
एकजुटीनं पेटल रान तुफान आलं. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं.